त्या वार्डात स्वतःचा आमदार निवडून आणता येत नाही, नगरसेवक निवडून येता आणता येत नाही, अशी लोक येथे येऊन रणशिंग फुकू शकत नाहीत. एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे जनतेचे आशीर्वाद असतील तर असे जे उडान टप्पू जे सोशल मीडियात वक्तव्य करणारे लोक येऊन त्यांच्यासाठी इथं काही मोठं आव्हान उभं करू शकत नाहीत. राजू भैयाच्या मागं वसमत विधानसभेचेच नाही hingoli जिल्ह्याचे आशीर्वाद उभे आहेत, त्याच्यामुळे राजू भैयाच्या मागं मला वाटत नाही कुठलं आव्हान आहे.
तुम्ही तरुणांचं नेतृत्व करतायत. युगेंद्र पवार म्हणाले काका यावेळेस मला आशीर्वाद द्या, कसं पाहता?
मला वाटतं युगेंद्र पवारांना आशीर्वाद, रिटायरमेंटचा आशीर्वाद लवकरच काका देतील.
बरं, आता राष्ट्रवा पुढच्या दोन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत, तुम्ही युवकांचं या ठिकाणी नेतृत्व करतायत. राजू भैया तरुण आमदार आहेत, पण विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षात किती युवकांना तिकीट मिळणार?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला निवडणुका झाल्या होत्या, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सव्वीस आमदार हे तरुण आमदार होते, फर्स्ट टर्मचे आमदार होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमी तरुणाला संधी देण्याचं काम केलेलं आहे, सर्वसामान्य कुटुंबातल्या तरुणाला देण्याचं काम केलेलं आहे. राजू भैयासारखे अनेक आहेत जे आमदार म्हणून या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये आपल्या भागाचं नेतृत्व करतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन हजार चोवीसला सुद्धा अनेक तरुणांना संधी नक्की देईल.
जयंत पाटील म्हणतात जनता आता महायुती सरकारला गाडणार,
जनता आता
जनता आता महायुती सरकारला गाडणार आहे.
हे बघा कोण काय म्हणतंय ह्याच्यापेक्षा तुम्ही आमच्या जनसन्मान यात्रेमध्ये भेटत असलेला प्रतिसाद पाहून विरोधकांकडे कुठलेही मुद्दे नसल्यामुळं त्यांना काहीतरी नॅचरल क्लायमेट म्हणजे आपण होतो अचानक आपत्ती आली आहे, त्या आपत्तीचा सुद्धा त्यांना कुठेतरी राजकारण करावं लागतंय. जयंत पाटील साहेब जर म्हणले असतील तर त्यांना एकच सांगतो, जनतेने ठरवलंय की पुन्हा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणायचं.
सातत्यानं मराठा समाज जागोजागी आंदोलनामध्ये येऊन आपल्या मागण्या मांडतो. सरकार ही जी काही आंदोलनाची त्यांची काही त्याच्या पाठीमागचे ज्यांची जी काही मागणी आहे ती सोडवत का नाही?
हे बघा, काही गोष्टी कायदेशीर तरतुदीमध्ये असतात, एक कायदेशीर प्रक्रिया असते आणि प्रक्रियेनंतर त्या गोष्टीवर निकाल घेत असतो. आम्ही समाजाच्या भावना लक्षात घेतलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमीच आरक्षणाच्या बाबतीत भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे, परंतु काही कायदेशीर प्रक्रियेमुळे त्या गोष्टीला विलंब लागतोय. ते कायदेशीर प्रक्रिया पार पाडून समाजाच्या भावना लक्षात घेऊन योग्य तो निर्णय नक्की सरकार घेईल.
दादा, तुम्ही तरुण आहात.
पण अडचणी समोर येतात ना हो त्या.
नारायण राणेंचे चिरंजीव सतत महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवण्याची वक्तव्य करतायत. इकडे संजय गायकवाडांनी तलवारीने केक कापलाय. नितेश राणे म्हणतात चोवीस तासासाठी फोन बंद करा, आम्ही मुस्लिमांना दाखवून देऊ, असं त्यांचं जाहीर वक्तव्य आहे. तर तुम्ही एक तरुण म्हणून नारायण राणेच्या चिरंजीवांना काय सल्ला आहे तुमचा?
ते खूप आज्ञाधारक आहे, त्याच्यामुळं मी त्यांच्यावरती जास्त काही सल्ला देणार नाही. परंतु महाराष्ट्र हा नेहमीच संविधानावर चालतो, कायद्यानुसार चालतो. इथं कोण काय बोललं त्याच्यावरती महाराष्ट्र चालत नाही. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. अशा बोल लोक बोलणाऱ्या लोकांना योग्य वेळी योग्य जागा दाखवत असते. ओवेसी येऊन अनेक वेळा महाराष्ट्राचं वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला, पण महाराष्ट्राच्या जनतेने योग्य ती जागा दाखवली. अशा वातावरणांना महाराष्ट्राची जनता जागा दाखवत असते.
मालवणमध्ये पण तरुण मोठ्या प्रमाणामध्ये भिडले एकमेकांच्या विरोधामध्ये. काय तुमचा सल्ला असेल, तुमची भूमिका काय?
ब छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता आहे. आमच्या अस्मितेबद्दल जे काही झालेलं आहे त्याबद्दल दादांनी जाहीररित्या दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितली आणि जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेशसुद्धा त्यांनी दिलेले आहेत. परंतु जाणीवपूर्वक विरोधक त्या गोष्टीचं राजकारण करू पाहतायत. आज त्यांना कुठंतरी मुद्दे नसल्यामुळं अशा मुद्द्याचा सहारा घ्यावा लागतोय. महाराष्ट्राच्या अस्मितेला धोका पोहोचल्यानंतर त्या त्याच्या विरोधात कडक कारवाई राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा महायुतीचं सरकार असेल त्यांच्याबद्दल होणार. पण विरोधकांना विनंती आहे की आमच्या अस्मितेचं राजकारण तुम्ही करू नये. तरुणांची माती भडकवून या राज्यामध्ये शांतता भंग त्यांनी करू नये, ही आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.
शेवटचा प्रश्न आहे, काँग्रेसचा सर्वे पुढे आलेला आहे, पंच्याऐंशी जागा त्यांना विधानसभेत मिळत आहेत.
काँग्रेसचा सर्वे मला वाटतंय पाच राज्याच्या निवडणुकीमध्ये पण आला होता आणि पाच राज्याच्या निवडणुकीच्या नंतर निकाल तुम्ही पाहिलेला आहे. त्यामुळं या सर्वेवरती किती विश्वास ठेवायचा आणि तो सर्वे कुणी करून कुणाला खुश करण्याचा प्रयत्न केला आहे, मला वाटते अंतर्गत खुश करण्याचा एकमेकाला तो प्रयत्न दिसतोय. महाराष्ट्रातली जनता ही महायुतीच्या पाठीमाग आहे. आता आणि सरकारने जे बजेट मांडले त्या बजेटमध्ये ज्या सरकारने योजना आणल्या त्या योजनेच्या पाठीमागे महाराष्ट्रातली जनता आहे. अशा कोणीतरी सर्वेनुसार महाराष्ट्रात होत नाही, तर जनतेच्या प्रतिसाद आणि आशीर्वादानुसार महाराष्ट्रामध्ये सरकार येतं आणि महायुतीचं सरकार नक्की येईल.